बघा, एक टाकी दोन छेद पाच भरली आहे. जर टाकीमध्ये सोळा लिटर पाणी टाकले तर ती टाकी सहा छेद सात एवढी भरते, तर त्या टाकीची धारक क्षमता किती असा प्रश्न विचारला. दोन छेद पाच, लेकरांनो लक्ष द्या, हे टाकीतील टाकीतील पूर्वीचं पाणी पूर्वीचं पाणी किंवा मूळचं मूळचं पाणी. आता गणित म्हणते टाकीमध्ये सोळा लिटर पाणी टाकलं, किती लिटर हो? सोळा लिटर. हे सोळा लिटर पाणी टाकलं टाकीमध्ये, तर टाकी ही ही जी काही टाकी असेल ही टाकी लक्ष द्या सहा छेद सात एवढी भरते हे पाणी टाकल्यामुळं. उदाहरणार्थ लक्षात, हे पूर्वीचं पाणी समजू, हे आतलं पूर्वीचं पाणी आणि हे ज्याच्यामध्ये स्टार आहे हे सोळा लिटर पाणी, आणि हे सोळा लिटर पाणी टाकल्यामुळं टाकी सहा छेद सात एवढी भरते असं गणित म्हणते. करायचं काय, या सहा छेद सात अपूर्णांकातून दोन छेद पाच हा अपूर्णांक वजा करा. अपूर्णांकाची वजाबाकी छेद विषम असताना करायची कशी, तर तिरप्या गुणाकारानं या छेदाने या अंशाला गुणा सहा पंचतीस वजा चिन्ह या छेदाने या अंशाला सात दोन्ही चौदा, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार अर्थात पस्तीस, अंशातील ही वजाबाकी सोळा, छेदस्थानी पस्तीस. हे उत्तर म्हणजे काय, तर हे उत्तर म्हणजे सोळा लिटर पाणी. सोळा लिटर पाणी म्हणजे या सोळा लिटर पाण्यानं वाटल्या सोळा लिटर पाण्यानं टाकीचा सोळा छेद पस्तीस एवढा भाग व्यापला लक्षात घ्या, टाकीचे एकूण भाग पस्तीस, टाकीचे एकूण भाग टाकीचे एकूण भाग बरोबर पस्तीस. लक्ष द्या, टाकीचे एकूण भाग पस्तीस, पस्तीस हे आहेत लेकरांनो टाकीचे एकूण भाग. हे सोळा लिटर पाणी ओतल्यामुळं या सोळा लिटर पाण्यानं, ज्याच्यामध्ये मी स्टार काढले, या सोळा लिटर पाण्यानं टाकीचा सोळा छेद पस्तीस एवढा भाग व्यापला. म्हणजे हे सोळा लिटर पाणी म्हणजेच सोळा भाग पाणी. ओके, सोळा लिटर पाणी म्हणजे काय, तर हे सोळा भाग पाणी. ओतलेल्या सोळा लिटर पाण्यानं टाकीचा सोळा छेद पस्तीस एवढा भाग व्यापला. म्हणजे सोळा भाग पाणी म्हणजे सोळा लिटर पाणी. टाकीचे एकूण भाग पस्तीस आहे हे आम्हाला गवसलं. या एका वाक्यात पस्तीस भागापैकी सोळा लिटर पाणी ओतल्यामुळं त्या पाण्यानं टाकीचे सोळा भाग व्यापले. मग आता आता सरळ झालं, सोळा भाग पाणी म्हणजे सोळा लिटर पाणी. तर मनाशी प्रश्न करा, एक भाग पाणी म्हणजे किती पाणी? सोळा भाग पाणी म्हणजे सोळा लिटर पाणी. तर उत्तर एक भाग पाणी म्हणजे एक लिटर पाणी. लक्षात घ्या. मग एक भाग पाणी म्हणजे एक लिटर पाणी. तर प्रश्न करा, पस्तीस भाग टाकीचे एकूण भाग, एकूण धारक क्षमता म्हणजे पस्तीस भाग, टाकीचे एकूण भाग पस्तीस म्हणजेच टाकीची एकूण धारक क्षमता पस्तीस भाग. कुठपर्यंत आलतो आपण? सोळा भाग पाणी म्हणजे सोळा लिटर पाणी. प्रश्न, एक भाग पाणी म्हणजे किती लिटर पाणी? उत्तर, एक भाग पाणी म्हणजे एक लिटर पाणी. तर असा प्रश्न करा, पस्तीस भाग पाणी म्हणजे किती लिटर पाणी? तर पस्तीस लिटर पाणी. प्रश्नामध्ये टाकीची धारक क्षमता किती? पस्तीस लिटर. लक्ष द्या लेकरांनो, पस्तीस लिटर ही त्या टाकीची काय आहे? धारक क्षमता. हे या प्रश्नाचं उत्तर. हे मांडूनही देता आलं असतं, परंतु जागा नव्हती म्हणून एखाद्या वेळेस कळालं नसेल तर पुन्हा एकदा हा प्रश्न पहा, लक्षपूर्वक ऐका. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पस्तीस लिटर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, खरंच सांगतो लेकरांनो लक्ष द्या, काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.